नमस्ते फ्रेंड, मी आली आहे आज शेतात आणि बघू शकता तुम्ही आता चना काढलेला आहे सगळं. आणि मी चालली आहे आता तुराट्या आणण्यासाठी, कारण ते गाळत आहे आणि त्याच्यासाठी हातानं काढलं तर फड्यानं काढलं, हातानं किंवा फड्यानं काढलं तर ते घाटे चालले नाही. आणि त्यामुळं आता हे एक देशी जुगाड लावून मस्त तुराट्या घेऊन आणि त्याचं झाडू करून त्याचावाला काढणार आहे. आता पा वाळवंटासारखं वावर झालाय सगळं. तब्येत ठीक नाही मित्रांनो माझी वाली, बरेच दिवस झाले त्याच्यामुळं मी शेतात काही आली नाही. हे बघा इथं तुरी ठोकून ठेवल्या आहे, काढायच्या आणखी महिनीतून थोडंसं तुराट्या घेऊन जाऊ.
अरे भैया, कुठं उगून पाहिजे तुला? कुठं पाहिजे?
चा काय करून देऊ? चा यंगून यंगून देऊ.
बाप, ट्रॅक्टर पाहिजे बांधले.
भयाला यंगून पाहिजे. चना काढून झालाय, हार्वेस्टरनं काढलाय, आता गाळणं सुरू आहे.
एवढ्या पडते तेवढ्या याच्यातच पडल्या.
याच्यात बे घाटे.
नाही पडते मग तेवढ्या काट्या बोलले.
ए भैया इकडे वळ, भैया इकडे या.
ए हुशार.
ए वरती येईन तिथे बसली बा ते घार. आता याच्यातून न काढता आता ट्रॅक्टर मधून काढणं सुरू आहे.
दोन दोन याचे पोते का हे टाकले निकाल.
कचरा जास्त असल्यामुळं आता याच्यातून काढते मशीन मधून. आज शेतात दिदू नाही आली आहे मित्रांनो, दिदूला खूप ताप आहे त्याच्यामुळे दिदू नाही आली. शाळेतून आल्यावर दिदूला ताप आली. फक्त आज भैयाच आला आहे आणि भैया पा का भैया तू काय करून नेला भैया? का घाटे खात आहे भैया? आ हरभरा चावते भोबड्या, दातच तर नाही आहे भैयाला, दात नाही आहे. फुटते का फुटते रे बाबा, तुलाच होती तू.
ए चो कडपाणी उडपाणी चटणी.
त्यातून घरी आल्यावर आम्ही केली khasta party आणि gupchup party.
दिला त्याला बयाला.
रिक्षा कोण दिला?
पैसे घेतले असेल ना मग शिल्लक?
ए खाणार आहे. त्यानं गुपचूप केवढ्या दिले काय नाही, पन्नास रुपयाचे म्हणलं नाही.
ये बाई, खाते का?
khasta party काय ये ना भाऊ भाऊ का तिथे भाऊ भाऊ का तिकडं ये khasta party खायला.
गेला भाऊ ये.
khasta party सुरू आहे, khasta party. या मित्रांनो khasta party कराले.
खास्ता होय का खस्ता होय?
काय होय का खस्ता का खस्ता आहे पुण्या?
खस्ता होय, खस्ता खस्ता.
हा
मग एवढं नाही करा मग.
खस्ता
यक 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 हे स्वरूपताई तू ये वाला.
एवढ्या जवळ ये ना मग. काय
इकडं असा सर बोला.
बोलू काय याले?
कोणाच्यात प्रेम टाकलं तुला सांग, कोण्या गुपचूप मध्ये?
त्याच्यात समूच्या याच्यात.
हो का? आणि त्याच्यात काय टाकलं मग?
ते नॉर्मल होता.
ते नॉर्मल होता का?
काही टाकलं गिकलं नाही ना? घेऊन घ्या बा.
नाही, त्याच्या पवींना टाकलं तिकडून असं हळद खूप मार.
माय काय नाही, आमचं काय आहे नाही त्याच्यात तेवढं. आम्ही गुपचूप मध्ये की टाकत नसतो.